माझं नाव विवेक महाबळेश्वर कलगुटकर. मी नवी मुंबई अग्निशमन दल कोपरखैरणे येथे कार्यरत आहे. तसंच स्वामी समर्थ मठ डवलेनगर इथं आमचं मठ आहे व डवलेनगर ते अक्कलकोट 15 फेब्रुवारी ते 1 मार्च अशी आपली दरवर्षी पदयात्रा चालते. 15 दिवसाचा पदयात्रेचा कालावधी असतो. तर आपण 13व्या दिवशी आपण अक्कलकोटमध्ये पोचतो. एक दिवस तिथं होल्ड करून आपला होम होतो व आपण 15व्या दिवशी परत आपल्या घरी माघारी येण्यासाठी निघतो.
मी राजेश गोविंद कदम, राहायला ठाणे कोपरी येथे. मी व्यवसायाने सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे. आज गेली 14 वर्ष या मंडळात डवलेनगर आपलं अक्कलकोट ही जी पदयात्रा आहे ती गेली 14 वर्षे इथे मी पदयात्रेत सहभागी होत असतो. दरवर्षी नित्यनियमाने माझी सेवा ही या 15 दिवसात मी करत असतो. ती स्वामी करूनच घेतात आणि ही सेवा करायला मला खूप आनंद वाटतो. दरवर्षी म्हणजे पालखी आम्ही दोघं म्हणजे विवेक आणि मी आम्ही पालखीत सहभागी असतो. त्याच्यामध्ये नवीन पोरं त्यांना म्हणजे पालखी कशी चालवायची, कसं इथून त्यांना पालखीची गोडी लागेल, स्वामींची गोडी लागेल हे आम्ही त्यांना शिकवत असतो. ते सगळं स्वामी करून घेत असतात. आणि पालखी नेताना आम्हाला म्हणजे आम्ही जी पालखी ठाणे ते अक्कलकोट आणतो ती पालखी आमच्या उजव्या खांद्यावरच असते. ती आम्ही कधी डाव्या खांद्यावर घेत नाही. पायात चप्पल नसतात. चप्पल हे आमचे सहकारी दुसरे हे म्हणजे चालताना ते घेतात. आम्ही ज्यावेळेस म्हणजे खांदा चेंज करतो त्यावेळेस दुसरे सहकारी परत येतात बिना चपलीचे, ते चालत असतात. असा हा आमचा प्रवास 15 दिवसाचा एकदम आनंदाने चालत असतो. या पदयात्रेत म्हणजे सगळ्यांना सहभाग घेता येईल. ही पालखी जी असते ती विनामूल्य असते, जेणेकरून स्वामी हे म्हणजे गोरगरीब लोक आहेत ज्यांना स्वामींकडे जायची आहे पण एवढ्या लांब त्यांचा खर्च त्यांना परवडत नाही, त्यांना येता येत नाही. त्यामुळे आमची ही पदयात्रा असते ही विनामूल्य असते. त्याच्यात तुम्ही प्रत्येक जणांना सहभाग घेता येतो. याच्यातून स्वामी काय आहेत हे लोकांना कळावे हा उद्देश फक्त म्हणजे आमच्या मंडळाचा आहे. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक प्रमुख सल्लागार हे उतेकर मामा आहेत. त्यांनी आम्हाला ह्या पालखीचं महत्त्व पटवून दिलं. स्वामी काय आहेत हे आम्हाला कळालं त्यांच्याकडून आणि आम्हाला त्यांनी पुरेपूर म्हणजे मार्गदर्शन हे प्रत्येक पावला पावलावर त्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला घडत राहतं.
पालखीतून आम्हाला बराच अनुभव आलेला आहे. जी पालखी घेताना आम्ही जेव्हा चालत असतो तेव्हा कधीतरी अचानक पालखी हलकी होते, अचानक पालखी जड होते, तेव्हा तुम्हाला असं कळतं की बाबा स्वामी याच्यात बसलेले आहेत. खूप असा वेगळा वेगळा अनुभव येतो. आता आम्ही तुम्हाला सांगताना सुद्धा आमच्या अक्षरशः अंगावर काटा येतोय की बाबा नवीन नवीन अनुभव. तुम्ही एखादी इच्छा केली पालखीत की तुमच्या मनात जरी आलं नुसतं, ती इच्छा स्वामी तुम्हाला पुरवल्याशिवाय थांबतच नाही. ती तुम्हाला म्हणजे ते तुमची इच्छा नक्की स्वामी पूर्ण करतात. आपल्या अशा आपण काय मनात इच्छा घेऊन नाही चालत. आपली जी पदयात्रा आहे ती सद्भावना पदयात्रा आहे. पण त्या पदयात्रेत सकाळी उठून 3:30ला आम्ही उठतो, थंड पाण्याने जिथं भेटेल तशी आंघोळ करतो. त्यानंतर पालखी आपली सजवतो, स्वामींना स्नान घालतो, ते त्या अभिषेक करून घेतो. अभिषेक करून घेण्यासाठी नवीन नवीन जी पोरं आहेत त्यांना गोडी लागावी म्हणून त्यांच्या हस्ते तो अभिषेक होतो. त्यानंतर 5पर्यंत आपली पालखी आपले पुढचा मार्गक्रमण करते.
आणि हे रोजचं नित्यनियम म्हणजे आम्ही सकाळी 3:30ला उठणार. प्रत्येक नवीन पोराला म्हणजे मार्गदर्शन म्हणजे नवीन पोरांना म्हणजे त्याच्यातून कळतं की महाराजांचा अभिषेक कसा करावा, महाराजांना काय म्हणजे आवडतं, काय त्यांना म्हणजे नैवेद्य काय दाखवावा, त्यांची कशी पूजा करावी, हे त्यातून ते शिकवलं जातं सगळं. त्यांचं म्हणजे हे करून घेतलं जातं. त्याच्यातून आम्ही सकाळी 5 वाजता मार्गस्थ होतो, जेणेकरून आहे ना दिवसभरात जे आम्ही म्हणजे चालत असतो, म्हणजे आमचं जे अंतर आहे दिवसाला आम्ही 45 ते 46 किलोमीटर चालतो. त्याच्यातून कसं आहे दिवसाचं आपलं म्हणजे पहिलं अंतर हे असतं 25 किलोमीटर 24 किलोमीटर असतं. ते उन्हाच्या आतमध्ये म्हणजे पायात चप्पल नसल्यामुळे कधी कधी चटके वगैरे तर लागतातच, पण कमीत कमी चटके लागावे यासाठी आम्ही सकाळी 5 वाजता पालखी काढतो. त्याच्यातून जे म्हणजे आपले वयस्कर लोक आहेत, लहान थोर मोठे आहेत, ह्यांना पण म्हणजे परत महिला आहेत, ह्या पण म्हणजे टायमामध्ये म्हणजे उन्हाच्या आतमध्ये कसे पोचले जातील हा आमचा उद्देश असतो. आणि याच्यातून प्रत्येकजण म्हणजे गोडी आनंदाने हे 15 दिवस कसे जातात हे कळत नाही. आणि त्याच्यामध्ये म्हणजे थकवा तर अजिबात जाणवत नाही, जेणेकरून म्हणजे आम्ही ज्यावेळेस संध्याकाळी पोचतो म्हणजे असं वाटतं खूप थकलोय, पण ज्यावेळेस आरती आणि भजन होतं ना तो सगळा थकवा निघून जातो. आणि ते भजनाचं सगळं श्रेय म्हणजे संजय दादा आहे, आपले सचिन आहे, त्याच्यानंतर आपले उमेश आहे, आपले नामदेव दादा आहे.
उमेश आहे, नामदेव दादा आहे.
हे भजनी मंडळ एवढं म्हणजे खूप छान भजन घेतात ना की म्हणजे त्या थकवा सगळा निघून जातो.
या पालखीची जी जबाबदारी आहे म्हणजे आमची कमिटी, पदयात्रेची कमिटी तयार झालेली आहे. तर उत्तेकर मामाने पालखी ठाणे ते अक्कलकोटची न्यायची पायी ही जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. तशी प्रत्येकांकडे कामं वाटलेली आहेत. मामा स्वतः उतरून पूर्ण अरेंजमेंट म्हणजे पुढे जाऊन पालखीवाल्यांना काय लागणार, पाणी कधी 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 लागणार हे स्वतः मामा बघतात. तशी संजय दादाकडे भजनाची किंवा इतर अरेंजमेंट संजय दादाकडे दिलेली आहे आणि माझ्याकडे पालखी, की बाबा तुला इथून म्हणजे सुरुवातीपासून पालखी जी उचलायची आहे ती कुठल्या मुक्कामावर कशी पोचवायची आहे, त्याच्या पुढे म्हणजे ती अक्कलकोटपर्यंत तुम्हाला कशी पोचवायची आहे, ही जबाबदारी पूर्ण माझ्याकडे दिलेली आहे. मग ती पालखी कशी सोयीस्कररित्या प्रत्येक मुक्कामावर पोचेल हे मी बघत असतो, की जेणेकरून पालखी ही व्यवस्थित पोचवलं कोणाला त्रास जास्त होणार. आणि याच्यामध्ये माझा सहकारी म्हणजे गेले 12 वर्ष मला लाभलेला सहकारी, अचानक आमची जी सिनियर होते पालखी चालवणारे ते येणं अचानक बंद झालं. त्या टायमाला अचानक स्वामींनी माझ्यावर जबाबदारी टाकली की बाबा आता तुला पालखी न्यायची आहे. मी सुद्धा तेव्हा विचारात पडलो की अचानक कशी मी नेणार. तेव्हा माझा सहकारी, माझा मित्र भाऊ राजेश मला भेटला आणि त्यानंतर आम्ही ती पूर्ण जिम्मेदारी स्वीकारली. म्हणजे 3:30 वाजता उठल्यापासून ते पालखी अक्कलकोटपर्यंत कशी न्यायची, दररोजचे आपले 13 दिवसाचे मुक्काम होतात, त्यात पूर्ण माझा सहकारी म्हणजे राजेश आहे. आणि एक सांगायचं असं इच्छितो की मी म्हणजे आपण तर फक्त पहिल्या दिवसाचं अंतर फक्त आपण कापतो, बाकी पूर्ण आपल्याला स्वामीच नेत असतात. हे कसं होतं काय होतं काहीच कळत नाही, कुठला थकवा नाही, काही नसतं याच्यामध्ये. आणि आपल्या पालखीतले बरेच अनुभव आहेत. त्यातला गेल्या वर्षीचा एक अनुभव मी सांगू इच्छितो की आम्ही पालखी नेत असताना मोडनिंब या ठिकाणाहून आम्ही निघालो अल्पोपहार करून आणि मागून एका ट्रकने येऊन आमच्या एका पदयात्रेला जोरात धडक दिली. तो पूर्ण पदयात्री पडला अक्षरशः. तेव्हा माझ्या खांद्यावर पालखी होती. मी ती पालखी माझ्या सहकार्याकडे दिली. मी मागे आलो, पालखी थांबू नये म्हणून मी माझ्या सहकार्याला सांगितलं की बाबा तुम्ही पुढे व्हा, पालखी थांबली नाही पाहिजे. आणि मी जेव्हा येऊन बघितलं तेव्हा त्या माणसाचे डोळे वगैरे सगळे बंद झाले होते. मी स्वामींचं नाव घेतलं, त्याला फर्स्ट एड दिली. फायर ब्रिगेड असल्यामुळे मला फर्स्ट एडचं चांगलं ज्ञान आहे. फर्स्ट एड दिली तर ती व्यक्ती ट्रकने ठोकलेली, म्हणजे मी स्वतः पाहिलेलं, मी फायर ब्रिगेडमध्ये असल्यामुळे मला माहिती आहे की ट्रकने ठोकलेला माणूस वाचणं खूप रेअर होतं, पण ती व्यक्ती पूर्ण वाचून आज या पद्धतीने आपल्याबरोबर चालते. ही एक सर्वात मोठी आश्चर्याची आणि आमचा मोठा अनुभव आहे.
आमची जी ही पदयात्रा ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस आमची ही पदयात्रा ही विनामूल्य असते. आणि ह्या पदयात्रेत आम्ही एक ड्रेस कोड असतो, म्हणजे दरवर्षी चेंजेस कलर्स असतात, म्हणजे ती जे टी शर्ट्स असतात जे महिलांना आणि पुरुषांना एकच कलरचे देतो, जेणेकरून कोणीही व्यक्ती कुठेही चुकू नये. आणि भले जरी चुकला तरी त्यांच्याकडे ID असतो, त्या IDवरती 4 नंबर्स असतात. दुसऱ्यांना कोणी सांगितलं म्हणजे आता पालखी चाललेली आहे तर कोणी लोक बघतात, बाबा अरे पालखी चालली आहे यांच्याच आहे, तर आपण असं विचारलं कोण चुकलं वगैरे तर त्याला विचारलं वगैरे तरी ते सांगू शकतात. याच्यासाठी या उद्देशाने आम्ही एक ड्रेस कोड देतो आणि ड्रेस कोड असतो, टी शर्ट्स असतात, त्या टी शर्ट आम्ही विनामूल्य देतो. कोणाकडूनही आम्ही असं म्हणजे त्या टी शर्टचं आम्ही कुठल्याही म्हणजे नेते मंडळी संस्थेकडून आम्ही त्या टी शर्टी घेत नाही, आम्ही स्वतः त्या टी शर्टी छापतो आणि वाटतो. त्याच्यावर फक्त श्री स्वामी समर्थ पदयात्री मंडळ हे नाव असतं आणि एक स्वामींचा फोटो असतो, मागे कोणाचाही उल्लेख नसतो. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे व्यवस्थित वाटावं, एक म्हणजे ही पदयात्रा आलेली आहे आणि व्यवस्थित दिसावं ह्यासाठी आम्ही सगळ्यांना कुर्ते हे देतो. आणि अशा प्रकारे खूप म्हणजे छान असं स्वामी परिवार हे जे डवलेनगरचं आहे ती एकमेव अशी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातली हे जी हे आहे मंडळ आहे जे खांद्यावरती पालखी घेऊन ठाणे ते अक्कलकोट प्रवास करतं. एकमेव असं हे संस्थान आहे, बाकी असं कोणी नाही आहे. ते पालखी म्हणजे अक्कलकोटला अजूनपर्यंत आम्ही बघितले नाही आहे की ते खांद्यावर पालखी आणतात. श्री स्वामी समर्थ.
आपली जी पालखी आहे ती ठाणे ते अक्कलकोट निघेपर्यंत जवळजवळ आपले 24 ते 25 मुक्काम होतात, म्हणजे दुपारच्या जेवणाचे, नाश्त्याचे आणि रात्रीच्या जेवणाचे. तर ह्या प्रत्येक ठिकाणी आपले जे यजमान आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे आपली पालखी उतरते, ते आपली पालखी उतरते तेव्हा आपण जेव्हा पालखी ठेवतो तेव्हा स्वामींचा जयघोष होतो. स्वामींचा जयघोष करून ती पालखी ठेवली जाते. त्यानंतर आपल्याला जेही जेवण किंवा अल्पोपहार भेटतो तो स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवला जातो. त्यानंतरच आम्ही तो खायला चालू करतो. चहा असो, जेवण असो, अल्पोपहार असो. तसेच रात्रीच्या वेळेस पालखी ज्या यजमानांकडे उतरते तेच यजमान सकाळी पालखीचे जो पूजा करतात. पालखीची पूजा करून एक 3:30 वाजता आम्ही त्यांना उठवतो, आम्हीही देखील उठतो व पालखीची पूजा करून ते त्यांना पालखी घेऊन खांद्यावर आमच्यावर एक 5 ते 10 पावलं आम्ही त्यांना चालायला सांगतो, जेणेकरून त्यांनाही पालखी घेतलेला आनंद व्हावा. एक छोटासा अनुभव सांगू इच्छितो की गुरु शिष्यांची भेट कशी झाली किंवा आमची जी इच्छा ती स्वामींनी कशी पूर्ण केली. पुणे आई माता मंदिर सँडविक कंपनीसमोर असलेले जे मंदिर आहे तिथे आमचा मुक्काम होता चौथ्या दिवसाचा, 15 तारखेनंतर निघाला चौथ्या दिवसाचा तो मुक्काम आहे. त्या मुक्कामावरून दुसऱ्या दिवशी आम्ही पाचव्या दिवशी काळभोर थेऊरपाटा, काळभोर लोणी, लोणी मांजरी, मांजरीच्या पुढे थेऊरफाटा, थेऊरफाट्या तिथं आमचा मुक्काम असतो. तिथून पालखी आपली निघते सँडविक कंपनीपासून थेऊरफाटा इथे निघण्यासाठी. त्यावेळेस आमचे काही जे सहकारी आहेत त्यांनी तिथून धनकवडी शंकर महाराज जे स्वामींचे शिष्य होते परम, त्यांच्याकडे जाण्याचं ठरवलं आणि ते त्यावेळेस ते तिथून निघाले आमच्या समोरच. तेव्हा आम्ही असा विचार केला की हे निघाले आता स्वामी शंकर महाराजांचं दर्शन घ्यायला. आम्ही स्वामींकडे असं बघितलं, पाया पडलो स्वामींना.
आणि मनातलं एक अशी इच्छा व्यक्त केली की स्वामी, आम्ही आमचा मार्ग बदलू शकत नाही, आम्हाला जो तुम्ही ठरवून दिलाय पालखीचा मार्ग त्यानुसारच आम्हाला जायला लागतंय. तर आमची आणि पुन्हा येणं आमचं पुण्यात घडतच नाही, आमचं एमर्जन्सी ड्युटी असल्यामुळे आम्हाला येणं जमतच नाही. तर फक्त आम्ही त्या टायमाला स्वामींकडे इच्छा व्यक्त केली की आम्हाला कधी असं महाराजांचं दर्शन होईल, शंकर महाराजांचं. आणि बरोबर त्या 5व्या दिवसानंतर ज्या टायमाला आम्ही 12व्या दिवशी अक्कलकोट मार्ग चालत होतो, अक्कलकोट मार्ग म्हणजे एक आम्ही दुपारच्या मुक्कामानंतर एक 5 ते 7 किलोमीटर आम्ही पुढे गेलो असावं, तर पुढे स्वामी समर्थ असा एका रथातून आवाज ऐकायला येत होता. तर त्या टायमाला आम्ही निघालो तर समोरचा एक रथ जो होता त्यातून स्वामींचा आवाज ऐकायला येत होता, श्री स्वामी समर्थ असं कंटिन्यू. तर आम्हाला वाटलं की आणखी कुठली तर दुसरी पालखी चालू आहे, म्हणून आम्ही थोडा आमचा जो चालण्याचा स्पीड आहे तो वाढवला आणि जाऊन बघितलं तर त्यात प्रत्यक्ष शंकर महाराज होते. आणि त्या टायमाला आमच्या अक्षरशः डोळ्यातून अश्रू आले की बाबा महाराजांनी आपली इच्छा पूर्ण केली आणि शंकर महाराज आपल्याला भेटायला स्वतः या अक्कलकोट ठिकाणी आले. आणि खरंच तो एक असा वेगळाच क्षण होता आमच्यासाठी.